आपण इथं जो मारहाण करण्यात आली होती इथं जपा जप जपा जप अशा पद्धतीनं ते आपण एखादं धिरडं किंवा अंडा आमलेट जे करतो त्याच्या साह्यानं ती मारहाण करण्यात आलेली आहे, निंदनीय आहे. जो ज्याने मारहाण केलेली आहे त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करायला पाहिजे, त्याला अटक करायला पाहिजे. असे अमानुष मारहाण करणारे लोक म्हणजे एक दहशतवादी म्हटलं तर वावगं ठरणार नाही आहे, ते एक गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक असतात असे मारहाण करणार.
विद्यार्थ्याला दोन हजाराला मारायची परमिशन होती का?
अहो, मारणारा आम्ही केव्हाच काढलेलं आहे, मारणारा काढलेलं आहे आम्ही, मारणं काढलेलं आहे आम्ही तो.
जी आर आहे का? हं? कारवाई झाली नाही तर आम्ही गावकरी सर्व यांची शाळा बंद पाडू. आणि वर्षभरापूर्वी सुद्धा एक मुलाचं हे झालं निधन, त्यावेळेस यांनी कारणं दिली नाही.
काय
आज शाळा सुरू झाली असताना एकही विद्यार्थी नाही शाळेवर नंबर शंभर टक्के.
बरोबर
सावे मान्य सावे सावे साहेबांना सुद्धा विनंती करतो, तुमच्या अखत्यारीत हे डिपार्टमेंट आहे, तुम्ही याला निधी देता, तुम्ही चौकशी केली का?
बरोबर.
आमचे जे सखारामजी पोळ यांच्या मदतीने ते गुन्हा दाखल झालेला आहे.
कुणावर दाखल झालाय?
प्रदीप देहाडे आणि दीपक इंगळे.
नाही, जो आता मारहाण करणारा दीपक इंगळे होते का कर्मचारी?
हो, तो हो.
नमस्कार, आपलं बोल बिनधास्त बोलमध्ये मी सहर्ष स्वागत करतोय. आपण आज आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील मोजे मांडकी या गावामध्ये आलेलो आहोत आणि या मांडकी गावामध्ये माणसाला लाजवेल आणि शर्मेनं मान खाली घालावं लागेल असा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. मतिमंद शाळा आहे या ठिकाणी आणि चैतन्य कानिफनाथ निवासी मतिमंद विद्यालय आहे मांडकीमध्ये आणि गोपाळपूर म्हणून आहे. या गोपाळपूर मध्ये ही मतिमंद शाळा आहे सुरू आणि या मतिमंद शाळेमध्ये एका मुलाला इतक्या विद्रूपपणे मारण्यात आलं एका शिक्षकाकडनं, का कोण कर्मचारी आहेत ते माहिती नाही आहे, परंतु ती सत्यता आपण पडताळणी करण्यासाठी इथपर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. आपल्यामध्ये सुरू असलेला हा मारहाणीचा जो प्रकार आहे धक्कादायक प्रकार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांच्या लक्षात देखील हा व्हिडिओ आम्ही आणून देण्याचा प्रयत्न करतोय. बोल बिंदास बोलमध्ये सत्यता नेहमी समोर आणल्या जाते. या गावचे नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. नेमकं हा जो घडलेला प्रकार आहे ही माहिती तुम्हाला कधी मिळालेली आहे?
मला सकाळी सोशल मीडियाद्वारे ही माहिती मिळाली.
बर,
इथं जो प्रकार घडलेला आहे हा खरंच निंदनीय आहे. संस्था चालक हे झोपलेले आहे का? यांनी मला आता उत्तर दिलं की अठरा आठ दोन हजार अठरा कधी अठराला झालं म्हटले, अठराला जर झालं तर आजपर्यंत यांनी काय कारवाई केली?
बरोबर.
आणि अठराला तुम्हाला परमिशन होतं का गव्हर्नमेंटचं मुलांना मारावं म्हणून? इथं वर्षभरापूर्वी सुद्धा एक मुलाचं हे झालं निधन, त्यावेळेस यांनी कारणं दिली नाही.
काय
प्रत्येक वेळेस यांची कंप्लेन येते. यानंतर आज जर या शाळेवर कारवाई झाली नाही तर आम्ही गावकरी सर्व यांची शाळा बंद पाडू. आणि प्रशासनाला सुद्धा विनंती आहे, पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की या शाळेवर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, या संस्था चालकावर कारवाई झाली पाहिजे आणि या शाळेची परमिशन लवकरात लवकर करण्यात बंद करण्यात आली पाहिजे.
बर, जो मुलगा एक्सपायर कधी झाला होता तो पहिला एक जो एक्सपायर झाला मुलगा, काय कारण होतं नेमकं?
पहिला मुलगा एक वर्षभरापूर्वी एक्सपायर झालता, आम्हाला माहिती मिळाली होती, परंतु यांनी काही कारणं दाखवून आम्हाला सांगितलं की हॉस्पिटलला तो आजारी होता, अशा कारणास तो वारला. त्यामुळे आम्ही दुर्लक्ष केलं की बा मतिमंद मुलं आहे, आजारी असेल, झाला असेल. पण परवा आजचा जो व्हिडिओ बघितला तर हा व्हिडिओ बघून आमच्या अंगाला काटा आला. त्यामुळे मी लगेच सकाळी इथं हजर झालो.
कुठलीही संस्था असेल, शाळा असेल, ज्ञान देण्याचं, ज्ञानार्जन करण्याची काम करते, परंतु या शाळेमध्ये जर पालकांनी मुलं टाकली आणि त्या मुलांना चक्क तुम्ही जो तवा असतो किंवा कुकर असतो त्याच्या साहाय्यानं जर मारत असाल, त्याच्या पाठीचे दिंडे काढत असाल, तुम्ही त्या पाठीला धिरडं समजत असाल आणि अशा पद्धतीची ही बाब आहे, महाराष्ट्र कुठेही खपवून घेणार नाही आहे. या संस्था चालकावरती कारवाई करण्यात यावी, या संस्थेची मान्यता रद्द करण्यात यावी अशी मागणी देखील या गावकऱ्यांनी लावून धरलेली आहे. तो मुलगा एक वर्षापूर्वी जसा तो मुलगा एक्सपायर झाला, नेमका कशाने झाला त्याचंही कारण पोलिसांनी तपासलं पाहिजे आणि तो मुलगा जर अशाच पद्धतीनं मारहाणीनं जर मरण पावला असेल तर या संस्थे चालकांना किंवा त्या वर्ग शिक्षकाला असेल त्याच्यावर देखील निलंबनाची कारवाई शिक्षण अधिकारी करणार आहेत का, आणि सण महत्त्वाचा विषय आहे. आणखी पुढे काय काय घडामोडी आहेत या विषयाशी निगडीत आपण तेही जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ही घटना घडली या खोलीमध्ये, कधीची घटना आहे?
सर, दोन हजार अठराची घटना आहे.
बरं,
तर संबंधित व्हिडिओ एक इथल्याच कर्मचाऱ्याने काढला होता, त्याचं नाव होतं प्रदीप देहाडे. त्यानंतर तो जो व्हिडिओ त्यांनी बाहेरच काढला नाही आणि कोणालाही वा वाच्यता केली नाही त्या व्हिडिओबद्दल. आणि त्याचे C C T V footage जे संस्थाने पुढं आले आणि त्याला ते वरती दिले आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केला. त्यानंतर त्यांनी हा व्हिडिओ उघडकीस आणून
कुणावर गुन्हा दाखल केला? दाखल कुणावर गुन्हा दाखल केला?
संस्थाचालकांनी अगोदर ते प्रदीप देहाडेवर गुन्हा दाखल केला, कारण की त्यांनी पण सी सी टी व्हीमध्ये मुलांवरती मारहाण केली होती.
कशामुळे केला होता? बरं
त्यानंतर त्याच्याकडे जो व्हिडिओ होता जुना दोन हजार अठराचा, त्यावेळेस अनुदान वगैरे नव्हतं शाळेला, त्यावेळेसचा जो व्हिडिओ त्यांनी दाबून ठेवला होता आणि त्यानंतर त्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केला आणि त्यानंतर सगळ्यांच्या निदर्शनात ह्या गोष्टी आल्यात.
बरं बरं, ते C C T V footage footage होते ज्या कारणावरून त्या देहाड्यांना निलंबित करण्यात आलं, तर ते C C T V footage आम्हाला आता पाहायला मिळतील का?
हो, नाही सर, आता सध्या हो सरण सरांकडे आहे जे C C T V footage वगैरे सगळा जो आढावा आहे ते चिकलठाणा पोलीस स्टेशनमध्ये आमचे संस्था संस्था चालक सखारामजी पोळ साहेबांनी ते पोलीस स्टेशनला देऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत.
काढून ठेवले असतील ना, एवढी गंभीर विषय देहाड्यावरती.
हो.
बरं, मग हा दोन हजार अठराचा प्रकार आता उघडकीस आल्यानंतर तुम्ही गुन्हा दाखल केलाय का? कुणाच्या फिर्यादीने केलाय दाखल गुन्हा?
संस्थाचालक आमचे जे सखारामजी पोळ यांच्या मदतीने ते गुन्हा दाखल झालेला आहे.
कुणावर दाखल झाला आहे?
प्रदीप देहाडे आणि दीपक इंगळे.
नाही, जो आता मारहाण करणारा दीपक इंगळे होते का कर्मचारी?
हो, तो हो तो संबंधित जो व्हिडिओ होता तो दोन हजार अठराचा होता. तो दाबून ठेवल्यामुळं ही गोष्ट कोणाच्या निदर्शनात नाही आली.
बर, आपलं नाव काय?
त्यावेळेस अनुदान नसल्या कारणाने. माझं नाव अविनाश शेलारे, मी इथं विशेष शिक्षक म्हणून कार्यरत आहे.
बर, इथले प्राचार्य कोण आहेत?
इथले प्र प्राचार्य राहुल पोळ सर आहे.
आलेत का नाही?
नाही,
बर, इथं किती वर्ग आहेत एकूण?
एकूण पाच वर्ग आहे.
बर, पाच वर्गामध्ये किती विद्यार्थी संख्या आहे?
ऑल ओव्हर पन्नास विद्यार्थी आहे, मतिमंद मुलं.
आहेत का?
हो.
फक्त अधिकारी असतील त्यांनाही लक्षात आणून देणार आहोत. जर विद्यार्थीच जर या शाळेमध्ये नसतील मग शिक्षकांना मानधन कशासाठी आणि या संस्थेला अनुदान तरी कशासाठी, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. जर विद्यार्थी नाही आहे, पन्नास विद्यार्थी संख्या असेल, इथं जर पन्नास विद्यार्थी उपलब्ध नसतील, हा पण एकदम संशोधनाचा भाग आहे. इथं C C T V footage आहे शिक्षणाधिकारी, गेल्या महिन्याचे दोन महिन्यापूर्वीचे देखील C C T V footage check झाले पाहिजे. बोल बिंदास बोलमध्ये सत्यता दाखवतोय. आपण प्रत्येक वर्गामध्ये जाणार आहोत. वर्गामध्ये विद्यार्थी संख्या किती आहे? आता हे भौतिक उपचार कक्ष आहे, हे पूर्णतः बंद आहे, आता उघडलं गेलंय, हे कुलूप बंद होतं. आपण मध्ये देखील
दरेकर साहेब यांच्या अंतर्गत वादामुळं आज हे ओपन झालेलं आहे, नाही हे ओपन झालेलं नव्हतं.
आज ह्या सत्यता पुढे आल्यामुळे आज उघडलंय. आता इथं भौतिक उपचार कुठले कुठले घेतले जातात, उपचारासाठी काय उपकरणं आहेत, इथं तर काहीच दिसत नाही. मुलांच्या बॅगा दिसतात, साऊंड दिसतात, परंतु उपचारासाठी इथं काय आहे? टेबल नाही आहे, खुर्च्या नाही आहेत विद्यार्थ्यांसाठी. बघू शकता इथं खेळणीचा प्रकार आहे आणि खेळण्यासाठी या ठिकाणी मुलंच नाही आहेत, या ठिकाणी मुलंच नाही आहे. आपण बघू शकता खेळणीसाठी मुलं खेळणे आहेत, शासनाकडनं उपलब्ध करून घेतले खेळणं आहे. उपचारासाठी इथं काय आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. आपण सर्व वर्ग खोल्या बघणार आहोत. पन्नास विद्यार्थी संख्या आहे, पन्नास विद्यार्थी संख्या आज इथं आहे का उपलब्ध? प्राथमिक एक व दोन हा वर्ग आहे आणि या वर्गामध्ये किती विद्यार्थी आपण पाहणार आहोत. या वर्गामध्ये एकही विद्यार्थी नाही, सोळा विद्यार्थी संख्या आहे आणि आता शाळा सुरू झालेल्या आहेत, इथं एकही विद्यार्थी नाही आहे. हा फलक आहे, सगळं काही आहे, परंतु विद्यार्थी इथं नाही आहे. माध्यमिक आहे, इथं आठ विद्यार्थी संख्या आहे, म्हणजे हे बंद आहे म्हटल्यावर मध्ये विद्यार्थी नाही आहे. आपण बघू शकता आहेत का विद्यार्थी? एक पण नाही आहे. शाळा सुरू झालेल्या आहेत, पण शाळा सुरू झाल्यानंतर शिक्षण संस्था चालकाला माहिती आहे की काय होत नाही. वरिष्ठ अधिकारी पैसे दिले की मॅनेज होतात, कसले बी रिपोर्ट बनवतात, सगळे विद्यार्थी संख्या उपलब्ध आहेत, निवासी आहेत, त्यांचा खाण्याचा खर्च असेल, राहण्याचा खर्च असेल, सगळ्या गोष्टी शासनाकडून लूटमार केली जाते, विद्यार्थ्यांना मारहाण केली जाते. त्या विद्यार्थ्याचे दोन हजार अठरामध्ये मारहाण होते, दोन हजार पंचवीसमध्ये गुन्हा नोंद होतो. अत्यंत महत्त्वाचा आहे.
हां, तुम्हाला काय बोलायचं बोला ना.
ऐका ना तुम्ही, एक मिनिट ऐकून घ्या.
हां बरं, हां
जुना व्हिडिओ दोन हजार अठराचा व्हिडिओ येतो, ऐकून घ्या.
हां बरं, हां ते सांगितलं आम्हाला.
केव्हा आहे दो एक मिनिट ऐकून घ्या.
अठराला परमिशन होती का गव्हर्नमेंटची मुलांना मारावं म्हणून?
त्यातले ऐकून घ्या एक मिनिट, माझं ऐकता का?
चल द्या.
अठराला परमिशन होती का गव्हर्नमेंटची?
आम्ही कार कारवाई केलेली आहे ना आम्ही.
अठराला परमिशन होती का?
अहो तुम्ही धमकी देता तुम्ही, मग कारवाई केली आम्ही, कारवाई केली.
काय कारवाई केली तुम्ही? का नाही कळवायला प्रशासनाला? तुम्ही कुणाला कळवाला?
पण आम्हाला व्हिडिओ माहिती नव्हता ना,
कुणाला कळवाला तुम्ही?
ते
मारायची
आम्हाला व्हिडिओ माहित नव्हता ना. मग
ऐका,
परमिशन दोन हजार अठराला मारायची परमिशन होती का?
कोणा ना अहो मारणारा आम्ही केव्हा काढलेलं आहे, मारणारा काढलेलं आहे आम्ही, मारणं
विद्यार्थ्याला दोन हजार अठराला मारायची परमिशन होती का? जी आर आहे का?
जी आरचा विषय नाही.
काढलेलं आहे आम्ही तो
हा?
हा,
त्या मारण्याचं काढलेलं आहे आम्ही.
मग आज आमच्या समोर आलं बोलणार आहे. आज आज समोर आलं, अठरा नंतर आज आलं, अठरा आज मध्ये का नाही आलं?
ज्या ज्या वेळेस
का नाही तुम्ही सांगितलं?
अहो सांगण्याची गलती, मग तेव्हा काय सांगितलं नाही
अहो त्या
एक वर्षापूर्वी
त्यांनी, मारलं आम्हाला.
त्यावेळेस ऐका ऐका
एक वर्षापूर्वी सुद्धा एक विद्यार्थी वारला होता.
ज्यानं व्हिडिओ व्हायरल केला त्याला निलंबित केलं तुम्ही.
एक वर्षापूर्वी एक विद्यार्थी वारला होता.
ऐका ऐका
हा
द्या त्याचं काय, कशाने वारला होता तो?
तो अटॅकने वारलेला होता, त्याचा रिपोर्ट पण दिला आम्ही त्याचं.
द्या त्याचे रिपोर्ट. होईल ना मग चौकशी. आता
हा ते पोलीस स्टेशनला जाऊन
त्याला ताण काय आला
आता
विचारू तुम्ही.
होता?
चौकशी होईल ना,
ताण कसला आला होता?
हा
ताण कसला आला होता त्याला?
आता चौकशी ताण आला त्याला
अहो हे मतिमंद पोरांना ऐकून घ्या, यांना नव्वद
हां हां
फिट्स वगैरे येतात,
टक्का फिट्स येतात, तुम्हाला सांगतो ऐकून
बर, हां हां
हा
घ्या, फिट्स येतात
हां
त्याचा रिपोर्ट वगैरे सगळे पोलीस
आणि यांचा ऐकून घ्या, हा
मिळेल ना, ठीक आहे ना, चौकशी होईल ना.
हो हो चौकशी
बरं,
यांच्या टोटली फिट्स
होईल.
या मुलाला मारलं हे योग्य वाटतं तुम्हाला?
येतात. हा योग्य नाही आम्हाला, आम्ही कारवाई केलेली आहे त्यांच्यावर.
हे योग्य वाटतं का तुम्हाला? मग तुम्ही त्याचं समर्थन काय करताय?
समर्थन केलंच नाही ना,
मग काय?
समोर कुठे गेलो आम्ही, कारवाई केली
समर्थ
तुम्हीच म्हणताय ना दोन हजार अठरा झालं
ना, कारवाई
आणि ज्याने व्हिडिओ व्हायरल केला
झालं झालं,
केली
त्याला निलंबित का केलं सर?
क्या
कोणाला? त्याच्या बी व्हिडिओ आहे ना, पोलीस स्टेशन दिलेले आहे मी सर्व
ज्याने व्हिडिओ कुठे दाखवा ना आम्हाला.
पोलीस
द्या ना आम्हाला.
टोटली.
दिले आहेत का?
स्टेशनला सगळे. ही जी घटना होती ही दोन हजार
आणि त्याचे व्हिडिओ जे आहे ना आम्ही ऐकून घ्या,
हां हां
अठराची होती, ती उदयास आता आली आणि लगेच
तुम्हाला सांगतो एक मिनिट ऐकून घ्या, एक एक मिनिट एक मिनिट ऐकून घ्या.
बरं, जो आता ज्यांना ज्याचा व्हिडिओ व्हायरल झाला त्याला निलंबित केलंय.
हा त्याला केलं, ऐकून तर घ्या.
त्याला निलंबित केलं.
एक भानगड काय झाली ऐकून घ्या. ज्या माणस त्या माणसाने आम्हाला तेव्हा व्हिडिओ दिला असता ना तर तेवढंच कारवाई झाली असती. पण प्रॉब्लेम काय झाला तुम्हाला सांगतो, त्याचे व्हिडिओ आम्ही व्हायरल केला, म्हणजे हे दिले पोलीस स्टेशनला, आम्हाला सीसी कॅमेऱ्यात ते मारताना दिसला, आम्ही त्याच्यावर कारवाई केली.
दिसला, तात्काळ त्याच्यावर कारवाई केली,
ऐकून घ्या, त्याच्यात तात्काळ कारवाई केली. कारवाई केल्यामुळे त्याने मागचा व्हिडिओ टाकला,
आता काढला,
आता काढ.
आता काढला.
आणि
सात
हा
आम्हाला आता माहिती, आता
वर्षानंतर का काढला?
हा मग मग ते आमचं म्हणणं आहे,
त्याचा त्याला माहिती, त्याचा उद्देश काय?
यांचा अंतर्गत वाद लागला सर.
ऐकून घ्या.
वाद होता ना, यांनी लपून ठेवायला लावलं,
हा, यांचा वाद लागल्यामुळं
लपून नाही
तिला काढून
यांनी
ठेवलं,
ऐका ऐका
टाकू म्हणणे नाही तर
यांनी
ऐका सर सर सर
एक मिनिट, लपून नाही ठेवलं, त्यावेळेस सीसी कॅमेरे नव्हते.
कर्मचारी काढल्यामुळं त्यांनी तो चिडून व्हायरल केला.
त्याला कधी काढलं? त्याला कधी काढलं सर?
ऐकून घ्या, सीसी कॅमे त्यावेळेस ऐकून घ्या, सी ऐकून घ्या, शिवने पोलीस स्टेशन दिले, चौकशी लावलेल्या, काढलं नाही अजून, काढलं नाही अजून, चौकशी चालू आहे त्याच्या.
सेवेतून, सेवेतून कधी काढलं सर? नाही, सेवेतून कधी काढलं सर त्याला? सेवेतून कधी काढलं देहाड्यांना? देहाड्यांना सेवेतून कधी काढलं?
चौकशी चालू आहे त्याची,
कधी गुन्हा दाखल केला देहाडीवर तुम्ही?
आणि पोलीस स्टेशन दिलेलं आहे तरी अजून पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस,
त्याची चौकशी प्रलंबित आहे.
पंधरा दिवस. आणि मग
पंधरा दिवस
अठराचा गुन्हा होता.
गुन्हा दाखल झाल्यानंतर तोपर्यंत तुम्ही त्याला दहशतीत ठेवलं होतं देहाड्यांना?
नंतर त्याने केलं. नाही नाही दहशत कशाला ठेवला आम्ही
हा,
दहशत वगैरे
त्याला?
दहशतीत
त्याच्यात काहीच
नाही नाही दहशत कसं काय ठेवलं
ठेवलं म्हणता येईल ना.
आपल्या शासन
आम्ही त्याला?
दोन हजार
हा अहो
निर्णयाप्रमाणे
अठराचा व्हिडिओ.
त्याचे व्हिडिओ अकरा व्हिडिओ त्याचे वा मारण्याचे माहीत
त्याच्यावर
हा बर
तुम्हाला, कोणाचे?
शाळा संहितेप्रमाणे त्याच्यावर
दहीहाड्याचे.
बर
कारवाई चालू होते,
त्याला पहिले वॉर्निंग दिली आम्ही, तू मुलांना मारू नको, एक लक्षात ठेवा, मारू नका.
बर बरं, हे अनुदान देण्याचं काम कोण करतं
शासन नियमाप्रमाणे कारवाई चालू होते.
कोण?
तुमच्या शाळेला? सामाजिक न्याय विभाग करतं का कुठला विभाग करतं?
सामाजिक न्याय विभाग, हं, अतुल सावेकर.
बरोबर आहे. बरं, अतुल सावे साहेबाकडे.
हां,
बरं बरं ठीक आहे. अतुल सावे साहेब आहेत समजा, अतुल सावे साहेबांना या मुलाला मारहाण झाल्याबद्दल ही ते मॅसेज काय सांगणार आहे ते शिक्षकाबद्दल काय व्हायला पाहिजे काय?
आम्ही सांगितलं, ऐकून घ्या अतुल, ऐकून घ्या, आम्ही सांगितलं, त्यांनी ताबडतोब सांगितलं कारवाई करा.
इकडं बघा, इकडं बघा. हां बर
आम्ही त्यांच्यावर कारवाई केली, दोघांवर कारवाई केली, दोघांवर फौजदारी गुन्हा दाखल केले.
बर
फौजदारी गुन्हे दाखल
बर
ऐकून घ्या, एकाला बी सोडलं नाही तिथं, एकालाही सोडलं नाही.
केलं आणि निलंबनाचं हे जे दिसतंय आम्हाला तात्काळ संस्थेला माहिती होतं, निलंबित केलं.
त्यांना केलेलं आहे, त्यांना ताबडतोब केलेलं आहे, आम्ही निलंबित केलेलं आहे त्यांना.
बरं, एकूण विद्यार्थी संख्या पन्नास आहे. अतुल सावे साहेब, पन्नास विद्यार्थी संख्या लक्षात घ्या.
हां हां
तुमचा ह्या जिल्हा आहे, तालुका आहे आणि तुम्ही महाराष्ट्राचे मंत्री आहेत, बरोबर आहे?
हं.
मंत्री आहेत. तर या पन्नास विद्यार्थ्यापैकी इथं विद्यार्थी किती आहेत सध्या?
पन्नास आहे.
कुठे आहेत दाखवा ना आम्हाला.
अहो आज पहिला दिवस आहे
आता शाळेचा पहिला घ्यायला जावं लागतं मुलांना.
अहो, शाळेला तुम्ही दोन दिवस अगोदर विद्यार्थी का जमा नाही करत?
घ्यायला, तुम्हाला माहिती आहे कुठं?
तुम्ही शाळा उघडल्यावर जमा करणार का?
अहो पाठवत नाही ना, ऐकून घ्या
अहो
दोन दिवस अगोदर यांचं काम नाही का?
बरोबर. एक मिनिट सर, ऐकून घ्या, पालक ऐकून घ्या,
शाळा सुरू व्हायच्या अगोदर दोन दिवस यांनी विद्यार्थी जमा करावं. शाळा सुरू झाल्यावर तुम्ही विद्यार्थी जमा करणार का?
पालक पाठवत नाही,
असं कसं पाठवत नाही?
नाही नाही पालक लोक काय
पण ते म्हणतात शाळा उघडली मग या घ्यायला.
तुमच्याकडे जर पालक विद्यार्थी
करतात,
चालू झाली ना शाळा आता?
टाकताय तर दोन दिवस
चालू झालं.
आता चालले घ्यायला
तुमच्यावर विश्वास का ठेवत नाही?
चालू झाली आता.
याचा अर्थ हे मारता विद्यार्थ्यांना.
चालले घ्यायला. अहो काय मारता तुम्ही, काय दुश्मनी
नाही नाही तर तुम्ही मारता
व्हिडिओ
काढल्यासारखं करताय तुम्ही?
आमचे
नाही, मार राहणे होते साहेब,
खोटा आहे का?
चांगला.
शाळेमध्ये
तो
धुळाने खोटा होतच
ऐका ऐका
मारहाण होते,
मग
नाही ना.
सर,
शाळेत मारहाण होते.
तो व्हिडिओ आहे म्हणून तर लोक इथपर्यंत आले ना. तुम्ही उत्तर
नाही
हा
द्यायला पाहिजे, तुम्ही चिडून सांगताय.
उत्तर
बघू नका,
कसं चिडून
देतो ना मी.
पत्रकार आहे, त्यांचा अधिकार आहे, ते पूर्ण दाखवणार, ते पूर्ण
बघू नका म्हणा, मी व्यवस्थित बोला, फक्त बोलून आतमध्ये
उत्तर उत्तर
दाखवणार.
एक लक्षात
आम्ही देतोय ना.
वर्षभरापूर्वी दरेकर साहेब,
हा
बरोबर
वर्षभरापूर्वी पण विद्यार्थी वारला होता, यांनी त्याचे सुद्धा तिथं पुरावे द्यावे.
बरोबर बरोबर, अगदी
आणि या शाळेत आज शाळा सुरू झाली असताना एकही विद्यार्थी नाही शाळेवर शंभर टक्के
बरोबर
आणि आम्ही कंप्लेंट केलेली.
सावे मान्य सावे सावे साहेबांना सुद्धा विनंती करतो, तुमच्या अखत्यारीत हे डिपार्टमेंट आहे, तुम्ही याला निधी देता, तुम्ही चौकशी केली का?
बरोबर.
इथं विद्यार्थ्याला मारण्यात आलं, सावे साहेबांनी का चौकशी केली नाही? तुम्ही सावे साहेबांचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही आमच्यासारख्या लोकांवर दादागिरी करता.
अहो ज्यावेळेला आम्हाला माहिती पडलं, अच्छा काय काय दारी करतो तुमच्यावर,
दादागिरी करायचा विषय
तुम्ही अरे रावीची
तुम्हाला
आता आम्हाला ऐका
भाषा वापरता.
बोलवले सर तुम्ही.
ऐका सर,
या
सर अरे तुम्ही
ऐक
शाळेची शंभर
वापरले सर,
ऐका ऐका
टक्के कारवाई व्हावी.
तुम्ही सुटले आमच्यावर,
हा, या
तुम्ही
तुम्ही असं नाही
शाळेची
सर सर सर
सर सर सर
कारवाई झाली पाहिजे. शाळेवर
ऐका ऐका तुम्हीच हे करताय.
तुम्ही दुश्मनी करू लागले सर. याचा अर्थ तुम्ही तुम्ही दुश्मनी करू लागले.
या शाळे आम्ही कुणाचे दुश्मन नाही, मी गावचा मालकीचा दुश्मन नाही.
असे मतिमंद विद्यार्थी आहेत, हे बघू शकता आपण.
याच्या अगोदर कंप्लेंट ऐकलेल्या पण मी आलो नाही.
असे मंदी मती एकच विद्यार्थी आहे फक्त, एकोणपन्नास विद्यार्थी नाही आहेत,
आज आल्यावर तुम्ही आम्हाला काही बोलताय म्हणून तुम्हाला बोलावं लागलं.
आता हे मुलं आणाय आता
आज सुरू झाली, आज
एकोणपन्नास विद्यार्थी नाही.
शाळेचा पहिला दिवस,
शर शाळा सुरू झाली, तुमची पगार सुरू झाली,
सुरू झाली याला.
मुलं आणायला आम्हाला जावं लागतं,
आजची पगार नाही का तुम्हाला?
अहो आहे पण आज घ्यायला चालले मुलं,
शाळा सुरू झाली आज, पगार
मुलं घ्यायला
आज घ्यायला चालले.
सुरू झाली आज,
हा
आम्ही का
अनुदान तुमचं जे काय असेल राहण्याचं खाण्याचं ते सुरू झालं आज, बरोबर आहे?
हो हा
सुरू सगळं झालं ना,
आम्ही दोन तीन
हा
मग विद्यार्थी का नाही सुरू इथं?
दिवस अहो मुलगा घ्यायला जातात, विद्यार्थी इथे येतील ना, विद्यार्थी इथे येतील.
अहो आज चालले घ्यायला, आज संध्याकाळपर्यंत विद्यार्थी येतील इथं, संध्याकाळपर्यंत येतील ना विद्यार्थी.
एकूण पन्नास विद्यार्थी संख्या आहे.
हां,
आज पगार सुरू झाला, सगळ्या प्रक्रिया सुरू झाल्या, पन्नास विद्यार्थ्यापैकी एकच विद्यार्थी, एकोणपन्नास विद्यार्थी नाही आहेत.
हे बघा, हे काय याच्यात नियम माहिती, मी वैयक्तिक माझं मत सांगतो.
हां,
आज ते तुम्ही काय म्हणता, त्यांची त्यांची पगार चालू झाली, बरोबर, आज चालू आहे. मग आजपासून ते ड्युटीला जाईल ना माणसं आणायला, की सुट्ट्यामध्ये आणायला माणसं जाणार जाणार आहे.
बाकी शाळावरती सांगायची गरज नाही, बरोबर विद्यार्थी येतात, जिल्हा परिषद शाळेचे जिल्हा परिषद येतात, दुसरे
लो लो ते ते येत जिल्हा परिषद, अ
जिल्हा परिषद वेगळी.
येतात, सगळ्या ठिकाणी.
जिल्हा परिषद स्किल मुलं हुशार असते, त्याला पालक नेऊन टाकता, इथं वेडे मुलं आहे आणतात ते, आजपर्यंत ते आणेल मुलं काय कशी जाईल त्याची सुट्टी आज पण चालू झाली, मग आज पण पगार तुम्ही म्हणता आज पगार चालू झाली.
हां, बर बर बर. मग कालच जायचं होतं यांनी आणायला. सुट्टीच्या बी पगारी चालू आहेत, सुट्टीच्या दिवशी पगारी चालू आहे शिक्षकांना.
मी काय म्हणतो, मग सुट्टी त्याला माणसासाठी नाही, त्यांना सुट्टी काय द्यायला मग मग त्यांना इथं ठेवा ना मग.
हो का? बर बर.
हां हां, गलत आहे, गलतच मुलाला मारणं.
जे मुलाला मारलं चांगलं झालं हां, मग
माझ्या बी मुलाला मारलं मी गलतच केलं असते.
मग आता जर मारलंय तर या संस्थेबद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
हां,
संस्थेचं दुर्लक्ष आहे, मारलं
कोण संस्थेत दूर दुर्लक्ष असेल तर काही कारण पाहा ना, तपास करेन वरिष्ठ काय असेल त्याचं.
कसं दुर्लक्ष म्हणजे काय, म्हणजे काय कारवाईची मागणी काय करणार तुम्ही?
मग एक तर त्यांनी ते का त्याची कारवाई पोलीस कंप्लीट व्हायला पाहिजे, काही व्हायला पाहिजे त्याच्या का मारल्याचे कारण दाखवा म्हणून व्हायला पाहिजे.
तेच विषय,
हां,
मग
तोच विषय ना.
बर
मग गुन्हे दाखल झाले ना, ते
त्याचे गुन्हे दाखवले व्हायला पाहिजे, कोण मारलं म्हणून सने.
हा, मी काय म्हणतो, त्याचा गुन्हे बी दाखल व्हायला पाहिजे.
दाखल पण केले गुन्हे दाखल झाले त्याला.
पण प्रत्येक गोष्टीचा एक नाणे दोन बाजू असतात, एक अँगल धरून चालणार नाही आपल्याला. मुला- मुलाला मारणं म्हणजे आपल्या मुलाला आपण चैन बसलो असतो का?
नाही.
नाही, त्याचं काहीतरी आपण केलं असतं. आपला तो दुसऱ्याचा मुलगा काय आपला मुलगा, आपण त्याच्यावर कारवाई केलीच पाहिजे, त्याचे गुन्हे नोंदणी व्हायला पाहिजे, त्याची त्याची छानबीन आपलं वरिष्ठ लोक असेल, कायदा असेल तर बघाल त्याला.
तीच मागणी ना.
हो ते आहे ना, कोणाची मागणी नाही, साहजिक आहे
मागणी ना हो.
ते झाले भाऊ,
ना,
मागणी त्यांना एकाला नाही पाच.
तुम्ही चौकशी करा.
साहजिक.
या ठिकाणी चिकलठाणा पोलीस स्टेशन अंतर्गत हे अ, गाव येतं मांडकी आणि या ठिकाणी जो अनुचित प्रकार मुलाला मारहाणीच्या बाबतीत झालेला आहे मतिमंद शाळेमध्ये, त्या शाळेची संलग्न आपले पोलीस कर्मचारी आले तिथं कर्तव्य पार पाडण्यासाठी. सर, काय वाटलं ह्या व्हिडिओ बघून आपल्याला नेमकं?
अ, नाही, गुन्हा दाखल आहे आणि तपास चालू आहे. तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पारधे साहेब आहेत.
पारधी साहेबाकडे आहे. बरं, अधिक काय माहिती सांगणार आहे का?
नाही, अधिक अधिक नाही बोलू शकत मी.
बरं
वरिष्ठ तुम्हाला सांगतील काय सांगायचं.
बरं, ठीक आहे, ओके.